मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
भारत माता की जय! सियावर रामचंद्र की जय! अरे पाकिस्ताननो, पाकिस्तानमध्ये राहणाऱ्या नागरिकांनो, अरे जरा डोळे उघडून बघा. अरे तुमची अवस्था लाचारासारखी झाली आहे. या आतंकवाद्यांच्या मागे उभे राहू नका. आज तुमच्याकडे 200, 250, 300 रुपये किलो बटाटा मिळतो आणि तुम्ही सांगणार भारतावरती हल्ला करणार. या पाकिस्तानमधील दहशतवाद्यांना चोरून हातात बांगड्या घालून आणि आमच्या पर्यटकांवरती, जे हिंदू पर्यटक आहेत, जे आपल्या मुलांबरोबर, आपल्या फॅमिली बरोबर पहलगाम येथे, जगातील सुंदर असं पहलगाम इथे फिरायला जातात आणि चोरून लपून छळ कपट गेल्या 70 वर्षात, 75 वर्षामध्ये हा असा हल्ला केला नाही, असा भ्याड हल्ला, असा निगूढ हल्ला. हल्ला करायचा तर मर्दासारखा हल्ला करा आणि पाठीमागून तो कोणी करता हल्ला, पण तुमच्यामध्ये हिंमत नाहीये. मी फक्त लाचारासारखे जगणार. अरे ज्या भारतामुळे 1947ची फाळणी झाली त्या भारताचे तुमच्यावर उपकार आहेत हे तरी विसरू नका. पण आम्हाला म्हणतात ना कुत्र्याची असं म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी, त्याच्यामुळे यांची शेपूट सरळ होणार नाही. यांची शेपूट सकल हिंदू समाज, सकल हिंदू समाज यांची शेपूट सरळ करणार. सरकार सरकारचं काम करणार, पण माझ्या तमाम 140 कोटी हिंदूंनी, 140 कोटी हिंदूंनी जर असा आज प्रण केला तर देशामधील जो आतंकवाद यांच्या पुरस्कृत आहे हा आतंकवाद थांबवायला वेळ लागणार नाही. अरे मोदीजी आणि अमित शाह एका शब्दावरती नेस्तानाबूत करतील पाकिस्तानला. आज उद्या पाकिस्तान जगाच्या नकाशावर आहे किंवा नाही हे सुद्धा कळणार नाही. थोडी ती लाज शरम बाळगा. आज निरपराध लोकांवरती, निरपराध लोकांवरती तुम्ही गोळ्या चालवल्या. 16 एप्रिलला माझ्या एका भगिनीचं लग्न होतं आणि ती भगिनी माऊली तिथे फिरायला जाते आपल्या नवऱ्याबरोबर आणि अशा निरपराध हिंदूंना त्यांची जात विचारून, त्यांची जात विचारून त्यांना मारलं जातं. अशा भ्याड हल्ला, असा निकृष्ट हल्ला इतिहासामध्ये कधी झाला नाही. इंग्रज होते पण इंग्रजांच्या पुढे हे पावलं गेले. अशा आतंकवाद्यांना असा आतंकवाद जे पाळतात अशा सर्व राजकीय लोकांना दिसले असतील, आपल्या इथे जो कोण या गोष्टीचं समर्थन इतर याच्यामध्ये करत असेल यांना पण जागा दाखवण्याची वेळ आली आहे. सकल हिंदू समाज जागृत झाल्यानंतर काय होतं इतिहासामध्ये आपण बघतोय. प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं, 370 कलम रद्द झालं. 370 कलम रद्द झाल्यानंतर तिथं सुख शांती नांदू लागली. हे त्यांना बघवलं नाही. जर तुमच्या घरात जर चांगलं होत असेल तर या लोकांच्या पोटात दुखतं. आता यांचं पोट सुद्धा ठेवायचं नाही आपण, कारण यांना अनेक वेळा संधी दिली आहे. इथून पुढे आपण लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये सकल हिंदू समाज जागृत होऊन एक क्रांती होईल. आज आपल्या या गोष्टीचा निषेध करायचा आहे, तो आपल्या कृतीतनं पुढच्या काळामध्ये करायचा आहे. भारत माता की, पाकिस्तान मुर्दाबाद. ही गोष्ट काश्मीरमध्ये जायला पाहिजे. पहलगाम मध्ये कोणी असेल ना तिथे समर्थक, परत एकदा पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. सियावर रामचंद्र की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.